दारू प्यायची असेल तर ती मी झोपण्यापूर्वीच पितो. बायको पलंगावर गाढ झोपलेली असते. मी हळूच पलंगाच्या खाली उतरतो, कपाटातली दारू काढतो, फळीवरचा ग्लास घेतो, बाटलीतली दारू ग्लासात ओतून घेतो, ग्लासातली दारू पिऊन टाकतो, मोरीत जाऊन ग्लास धुवून टाकतो, बाटलीला बुज लावून कपाटात ठेवून देतो. हळूच बायकोकडे डोकावून पाहतो, बायको पलंगावर गाढ झोपलेली असते. बघितलं, ह्या गाण्याचा त्या गाण्याला पत्ता नाही. हा दारू मला अजून चढलेली सुद्धा नाही. थोड्या वेळाने मी पुन्हा उठतो, फळीवरचा ग्लास घेतो, कपाटातली बाटली घेतो, बाटलीतली दारू ग्लासात ओतून घेतो, ग्लासातली दारू पिऊन टाकतो, मोरीत जाऊन ग्लास धुवून टाकतो, बाटलीला बुज लावून बायकोच्या पलंगावर ठेवून देतो. हळूच बायकोच्या कानात डोकावून पाहतो, बायको पलंगावर गाढ झोपलेली असते. बघितलं बघितलं, हा थोडी थोडी चढते. बघितलं, त्या गाण्याचा त्या गाण्याला पत्ता नाही आणि दारू मला अजून चढलेली सुद्धा नाही. थोड्या वेळाने पुन्हा उठतो, बाटलीने ग्लास घेतो, ग्लासातली दारू बाटलीने ओतून घेतो, बाटलीतली दारू घटा घटा पिऊन टाकतो, कपाटावर जाऊन बाटली धुवून टाकतो, हळूच बाटलीच्या कानात डोकावून पाहतो, हळूच बाटलीच्या कानात डोकावून पाहतो, बाटली कपाटावर गाढ झोपलेली असते. बघितलं बघितलं, ह्या बाटलीचा त्या बाटलीला पत्ता नाही आणि दारू मला अजून चढलेली सुद्धा नाही. थोड्या वेळाने पुन्हा उठतो, बायको आणि बाटली घेतो, बाटली दारू बुच्चात ओतून घेतो, बुच्चातली दारू कपाटात जाऊन पिऊन टाकतो. हा नाही अजून नाही, व्यवस्थित आहे, मला दारू चढलेली नाही. बाटली दारू बुच्चात ओतून घेतो, बुच्चातली दारू पिऊन टाकतो, बायकोच्या पलंगावर जाऊन ग्लास धुवून टाकतो. हळूच बायकोच्या कानात डोकावून पाहतो, हळूच बायकोच्या कानात डोकावून पाहतो, बायको मोरीत गाढ झोपलेली असते. बघितलं बघितलं, ह्या बायकोच्या त्या बायकोला पटल्या नाही आणि दारू मला अजून चढलेली सुद्धा नाही. थोड्या वेळाने पुन्हा उठतो.